ओ वेल, कृपया लक्ष द्यावे. फलाट नंबर 05 वर येणारी बस ही वकरा.
127.
या पांडूला बोललो मी, हिला बोललो, मला सांगते मी कबायनला आहे. आम्ही आजपासून ठरवलं होतं, आजपासून नाही कालपासून, की बाहेरचं खायचं नाही, खूप आपण खर्च करतोय, आपण घरून घेऊन जाऊ. <laughs> घरून घेऊन, आणि हे एवढं घरून घेऊन जाऊ म्हणजे मस्त वास येतोय.
घर
कॉफी बनवते हो तू, अशी बनते का कॉफी? बाय कर. मंडळी, आम्ही निघालो दोघं जण, मी आणि तू, असंच ॲज युजुअल जसं आम्ही निघतो तसंच. लवकर निघालो आज ना, खूप दिवसानंतर. चला काहीतरी घेऊया खायला आणि जाऊया.
घेऊन जाऊया ना तिथून.
हो, तिथून घेऊन जाऊया आपण. बघा पब्लिक आहे आज, आज पण सगळ्यांना सुट्टी असेल म्हणून लोक आहेत आज बाहेर. नव्हतो ती ग्रॉसरी आणि आम्ही तिथे जातोय काहीतरी घ्यायला.
नाही तिथे.
कोणता आपण ब्रेड खातो? क्रीम बन ना? नाही आहे तो इथे. हे लोक तो आहे, तो आहे काय क्रीम बन नाही ते, हे लोक नाही ठेवत त्यात.
का?
अंडा आहे
तू का नाही ठेवत ही लोक?
इथे, नाही आहे तो क्युबेकचा.
तिकडे असतो आपल्या इकडे.
तिकडं आहे हो क्युबेकचा, इथं नाही.
तिकडे जाऊया.
तिकडे जाऊया कुठे आता एवढं ना. आम्ही फक्त त्याला झलक दिलीत, काय घेतलात ना, फक्त दाखवलं आम्ही आलोय तुझ्याकडे घ्यायला, कारण तिथे जे पाहिजे ते नाही आहे त्याच्याकडे. क्युबेकचं सन बन, क्रीम बन. सो तिकडे जाऊ आम्ही. तुमच्या बाबतीत असं कधी झालंय काय? म्हणजे कावली काय कावळा बसाय <laughs>
कावली कावली बसायला, कावळा तुटायला.
कावळा बसायला आणि फांदी तुटायला, तसंच होतं माझ्या बाबतीत. म्हणजे ही फक्त जस्ट एकदा बघते आणि सगळं म्हणजे ते माझ्या हातून जरी नसेल झालं ना, हो तूच केलंस बाळा ते, मी नाही केलं, असं होतंय माझ्या बाबतीत. आता पण झालं ते. हो ताज बिर्याणी ते झालं वाटतं, कार्निवल संपलं की आहे. आम्ही आजपासून ठरवलं होतं, आजपासून नाही कालपासून, की बाहेरचं खायचं नाही, खूप आपण खर्च करतोय, आपण घरून घेऊन जाऊ. <laughs> घरून घेऊन, आणि हे एवढं घरून घेऊन जाऊ म्हणजे ऑलरेडी आम्ही पैसे खर्च करून मोकळे झालो.
घर.
जेवढे नाही करायचे आहेत ना ते ऑलरेडी बाहेरच करून मोकळे झाल्यात मॅडम. आणि आपण नाही आता उद्यापासून आहे ना आपण खर्च नाही करायचा. झालं उद्या काय, हे आजच म्हणजे ही कालची गोष्ट आमची झाली होती, आजच एवढं खर्च करून चाललोय आम्ही बाहेर. चलो हो, अशी काय जिंदगी आहे. काय बोलायचंय?
जिंदगी दो पल की.
आत्ता आम्ही बघितलात ना तुम्ही, 5 मिनिटापूर्वी आम्ही निघालो होतो तेव्हा तर पूर्ण उजेड होता आणि लगेच काळोख झाला. काळोख झाला ना
लगेच काळोख होतो इकडे का?
आम्ही 5 मिनिटं आधीपूर्वी निघालो होतो. आम्ही काय विचार केलं माहिती आहे, उबरने जाण्यापेक्षा बसने जाऊया. आम्ही जेव्हा लास्ट टाइम वखराला आलो होतो तेव्हा बोलले होते उबरने गेलो, सो आज बसने ट्राय करतोय, नो खर्चा.
उबरने गेलेलो.
Okay let's try.
First time.
हा बसने फर्स्ट टाइम चाललोय आम्ही. आणि आम्ही आता उभे आहोत कुठे, जो वखराच्या मेट्रो स्टेशनच्या बाहेर बस स्टॉप आहे ना तिथे उभे आहोत. हे वखरा, आम्ही इथे उभे आहोत आणि हे बस स्टेशन आहे. बस सुद्धा आली. चला, ही वाली बस नाही, दुसरी वाली. आपली 127 आहे आणि ही 128 आली. आम्ही जात होतो, आम्हाला एक तर माहिती नाही, मग विचारलीत आम्ही, पण नाही गेलो. बसलो फायनली, पेटली आली. आम्ही उतरलो बसने, परत आम्ही कधी बसने नाही येणार. आणि भरपूर पब्लिक उतरला नक्की. हेच आहे सुखो, ते बघा ती बस.
त्या लोकांची
ओ welcome to Wakra. काय बोलते,
स्टुडिओ वगैरे आपल्याला नको, आम्ही राहतोय ते बरं आहे.
<laughs> 5 मिनिटात चुकवा की 5 मिनिटात घरी. इथे पण काहीतरी आहे वेगळंच, म्हणजे आपलं सूप, आपण जे जातो ते सुक वागीब आणि हे वकराचं सुक वागीब. ते बघ तिथे आहे. हो पाखरांचंच आहे. आतमध्ये एंट्री करूया, काय आहे बघूया. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो पण एवढं फिरलो इकडे आतमध्ये नाही आलो ना. वाव, वखरा सूक मध्ये हे बर्ड्स आहे, सेम वाकीब आहे रे हे.
हे तर हेच केलं.
सेम सुकच आहे, व्हाईटर आहे, पायपीस आहे. ए नाही, इकडे आहे काय? हा, जायला रस्ता आहे ना. चला पुढे जाऊन बघूया वकरा सूक कुठून आहे. इकडे आहे वाटतं. वकरा सुकला आलो आणि आम्ही मधूनच बाहेर पडलो. आतमध्ये पहिल्यांदाच आपल्याला ते ह्याचं लागलं पक्ष्यांचं. Then आम्ही आता चाललोय आतमध्ये. इकडे पण ते लेझर टाकलंय.
हम्म.
त्या गल्लीत आलो, पूर्ण गल्ल्या गल्ल्यात फिरतोय आम्ही. ना तू शॉप्स आहेत, कपड्यांचे आहेत वाटते, कपड्यांचेच आहेत ना?
हम्म. हम्म. हम्म.
हो, परफ्यूम.
परफ्यूम.
चला आपल्याला इकडे जायचंय. सगळं बंद आहे यार, काय माहिती नाही कुठून ओपन आहे. आम्ही नुसते फिरतोय गल्ल्या गल्लीत ना. इकडे बघूया, हे गेले तर खरं दोघे जण आहे वाटतं. हा आहे, चला. तू भेटलं फायनली. आलो बाहेर आम्ही आणि हॉटेल आहे या साईडला. हा त्या साईडला मी काल एक व्हिडिओ पाहिली होती जी इकडे होत होतं, इथे इथे ते बघ, तेच फायरवर्क्सची.
कसली?
पण कुठे बसायचं होतो?
कुठे बसूयात?
कुठे जागा पकडूया आपण, जाऊया.
जागा पकडूयात कुठे?
जे वकराला राहिले होते त्यांना माहिती असेल. आपण ट्राय केलं होतं संध्याकाळी लवकर यायचं ना होतो, आणि बट इथे लवकर आता वाजलेच 6:30, 6:30ला पण लगेच काळोख झाला.
लगेचच काळोख झाला.
तर जे वकरामध्ये राहिलेत त्यांच्यासाठी हे मस्त आमच्या व्हिडिओतून बघा.
फोटो काढण्यासाठी भारी आहे प्लेस.
आ काय हो
फोटो काढण्यासाठी भारी. हे किती छान केलंय ना.
का
हे हे छान केलंय ना टेंट टाईप.
हो हो. आम्ही आता कुठे आहोत माहिती आहे तुम्हाला, सांगतो. हे पूर्ण स्ट्रीट तिकडे आहे. चला मित्रांनो, आम्ही वकरा सूकमध्ये फिरतोय आणि हे स्ट्रीट आहे. जे जे वकरामध्ये राहिले आहेत, आता राहत आहेत त्या लोकांना माहिती असेल हे. आणि जे राहून गेलेत त्यांच्यासाठी चांगलं आहे, कारण आम्ही वकरा सूक दाखवतोय. बसायचं आपण.
लोक बसलेत सगळीकडे मस्तपैकी, टेन्शन नाही ना, आरामात.
स्वतःच्या खुर्च्या, स्वतःचे चेअर घेऊन बसलेत.
काय बोलते? हो, स्वतःच्या चेअर घेऊन बसले. तो आपण नेक्स्ट टाइम आलो तर काय काय घेऊन येऊ?
आम्ही चेअर आणू, ती नाही आणली तर प्लास्टिकची चटई आणू, ती नाही आणली तर काहीतरी दुसरं प्लास्टिकचा आणू पण आणू.
आणू बसायसाठी, कारण इथे रेती आहे ना, वाळूमध्ये.
असं आहे. खूप पाय दुखतायत.
हा, वाळूमध्ये बसायला लागतंय.
हे बघ जवळून, काल लांब होत.
हो का, कारण आम्ही आहे ना वक्राला मागे आलो होतो तेव्हा आम्ही एवढे रेतीत आलो नव्हतो, आम्ही काय एवढं पाहिलं नव्हतं, कारण रात्रीचंच आलो होतो.
हम्म.
सो आज पण रात्रीचंच आलो, इकडे येणं रात्रीचंच होतं यार. एक दिवस दुपारी यायचं.
येईपर्यंतच रात्र होते. संध्याकाळी निघालेलो असतो तर.
काय बोलताय?
संध्याकाळी निघालेलो असतो तर येईपर्यंत रात्र होते.
<laughs> आम्ही निघालो 5 वाजता आणि ते 6:30 वाजता आलो. काळोख झालंय 1 तासात. कुठे बसायचं आपण? उतू बसायला जागा शोधते. सगळीकडे माणसंच माणसं आहेत तिकडे, माणसं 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 माणसं. समुद्र आहे तिकडे, पुढे जाऊया आपण. हा
बसलेत सगळे इथेच बसले.
चला, असंच बसावं लागतंय आम्हाला आणि बसूया. सो पिशवी आहे बघ, मी एक्स्ट्रा टाकले बघ त्यात. बसलो आणि आम्हाला आहे ना, आम्हाला माहिती नाही कोण होतं.
त्यांनी आम्हाला बसायला दिलं.
आम्हाला फक्त मागे बघितलं त्याने, आम्ही इथे बसायला आम्ही पिशव्या शोधतोय. सो त्यांनी कागद दिले आम्हाला, पेज दिले. Thank you त्यांच्यासाठी. आणि होतो त्यांना बोलली thank you ना होतो. चला आता बसलोय आम्ही, वाट बघतोय हे कधी होणार आहे. 8चं टायमिंग आहे, आता टाइम आहे अर्धा तास आहे, बघू. अजून एक सांगू का, जर वक्राला राहणारे लोक असतील ना, ते ना 5 मिनिटावरतीच हा बीच आहे, इथे येऊन बसू शकतात ना. हे एक प्लस पॉइंट आहे फक्त इथे राहण्याचं, की पाहिजे तेव्हा इथे यायचं, चेअर टाकायचं आणि बसायचं. आपलं आपण इकडे राहिलो असतो तर आपण आलो असतो ना. हो, ती कॉफी आले आपली इकडे आणि आम्ही येईपर्यंत ती गरम राहिले त्याच्यामध्ये. चांगली गोष्ट आहे. अजून काय काय खूप साऱ्या गोष्टी आणल्यात होतो ने,
तुला देऊ ना?
सगळ्या विकत घेऊन आलोय आम्ही इकडे आलो. <laughs> ट्राय. आज आम्ही खूप दिवसानंतर असं काहीतरी घेऊन आलोय घरून. ओ वाव, बस इनफ. कॉफी सोबत काय काय आहे? या तुम्ही पण खायला. खादीला बघा किती घेऊन आलोय आम्ही.
काय काय आणलंय?
बिस्किट्स आहे आणि हे चा हे पण आहे, चकली आहे आणि लेबन आहे. अजून तिकडे पण काहीतरी.
ते पण आहे ना.
हो चलो खाऊया. चला. <laughs> याच्यासोबत काय तर कॉफी. चांगलं आहे, चांगलं लागतंय. खाण्यावरून पण भांडणं आहेत, हे दे मला, ते दे मला. मी ज्याच्यासाठी आलोय तो टाइम झालाय आणि पब्लिक बघा, पब्लिक वाढतच चाललाय इथे.
आणि मस्त वाटलं ना तो इथे बसून.
खूपच छान. खतम.
खतम.
संपलं.
संपलं. आणि 10 मिनिटं होतं.
10 मिनिटं.
आई शपथ, कसला वाटत होता ना, एकदम भारी आणि मजा आली.
सॉलिड.
कालपेक्षा आज मजा आली. काल कताराला ते खूप पब्लिक होता आणि एवढं असं समोर नव्हतं झालं, आणि इथं समोरच बसून बघतोय.
आणि इथे आम्ही समोरच बसलोय.
काल उभे राहून बघायला झालं आणि आज समोरच असे बसून बघतो तो. क्लास, मजा आली, मजा आली, एकदम मजा आली, पॉवरफुल मजा आली. आता मंडळीनो मी फ्लॅश लावू शकतो. मगाशी भरपूर लोक होती इथे म्हणून फ्लॅश लावली नाही, आणि अजूनही आहेत लोक. आणि मी आणि तू एन्जॉय केलंस की नाही? मजा आली ना? 10 मिनिटं झालं कमीत कमी. आणि बघा मस्त पब्लिक आहे इकडे बसलाय बीच वरती आणि आम्हाला पण मजा आली. नाहीतर काल काय झालं, माझे फायरवर्क झाले आणि आम्ही कल्टी मारले, बट आज नाही, आम्ही बसलो इथे.
आम्ही बसलोय.
चला मंडळीनो आम्ही चाललो आणि शूज बीजची वाट लागले. चला हे स्ट्रीट Doha. आणि आम्ही पाटील साहेबांना पण भेटलो आणि चाललो, ते पण आले होते इथे. सो त्यांना हाय केलं आणि आम्ही चाललो. तुम्हाला माहित कळेल कसं माहिती आहे, आई आली होती तेव्हा आम्ही त्यांना भेटलो होतो इथे वक्रामध्ये, ते पाटील साहेब. आणि आता सध्या हे वक्रा सुख रेस्टॉरंट सगळ्या गोष्टी इकडे आहेत.
गन्ना ज्यूस.
गन्ना ज्यूस आहे ना, गन्ना ज्यूस मस्त ना, लाइटिंग बिटिंग. हे बघ बल्ब.
मस्त आहे. उद्या एवढ्याला फायर स्टार्ट होणार आहे.
हा म्हणजे उद्या एवढ्याला ना, आतापासूनच. चला हे सूप मस्त आहे रे वक्राचं. सेम तसंच आहे, फक्त थोडंसं डिफरन्स आहे. हो आम्ही हे वक्रा सूक मध्ये फिरतोय. मस्त हॉटेल्स आहेत बाजूला. हे आम्ही येस इथे काय करतोय? What do you think? या पांडूला बोललो मी, हिला बोललो, मला सांगते मी कबायनला आहे, ही बोलली मला कबायनला आहे आणि मला इकडे येऊन हाय करते.
Pandu here.
What I am saying, you know, she said yeah, but suddenly she came here. How possible? What you eating? What special? Masarap? Yalla bye. Enjoying. पोरी इकडे पण आहेत आमच्या, बघितल्यात कुठे कुठे फिरतायत त्या पोरी. त्यांना घेतली आज एकीला, एकच आहे, मला वाटलं दुसरी पण आहे, बट जाऊ दे, त्यांना घेतली नाही जास्त.
मोठं आहे पण ना.
मोठा आहे खूप बघ ना. आणि हा पूर्ण स्ट्रीट सरळ आहे. ह्या साईडला पूर्ण हॉटेल्स आहेत आणि ह्या साईडला समुद्र.
साईडला समुद्र.
असं काय हे वक्राचं सुख. एवढं काय इकडे आलो बस हे लास्ट आहे असं वाटतंय आम्हाला ना. हो हे लास्ट आहे वाटतंय, अजून पुढे आहे का?
नाही, खूप आहे अजून.
इथे हे पोरांचं प्ले ग्राउंड आहे वाटते काहीतरी, काय असंच काहीतरी ऍक्टिव्हिटीज आहेत.
हॉर्सेस आहेत.
हो ऍक्टिव्हिटीज आहेत काहीतरी.
रिअल हॉर्सेस.
चल जाऊया आपण. इव, इव, इव. हो. चला, आम्ही इथं तुझा फोटो काढला होता मागे, इथेच काढला होता.
आमच्या इथे गाडी.
काय बोलते, ट्रेन मध्ये बसायचंय?
चल बसूया.
कुठे? तिच्यात. <laughs>
बरं.
घाबरली. तर जाऊया घरी. होतो, जाऊया घरी ना.
जाऊया.
फिरलो आता. येस, बस झालं आजच्या दिवसासाठी आपलं एवढं इनफ आणि घरी जाऊया. तुम्ही बघू शकता आमच्या कॅमेरामधून हे वक्रा सुक स्ट्रीट आहे.
लाईट पाहिजे.
मंडळीनो, आलो सुकमध्ये इथे वखराला, मजा आली. जेव्हा आम्ही पहिल्यांदा एंट्री केली तेव्हा थोडंसं चांगलं नाही वाटलं, कारण बसने आलो होतो. आणि बट जेव्हा आम्ही बीचवर बसलो मजा आली आणि फायरवर्क्स बघून पण अजून मजा आली आणि स्ट्रीटला फिरून सुद्धा पण मजा आली. <laughs> पण एकच, आम्ही इकडे नाही राहू शकत, लांब आहे आमच्यासाठी. सो चला, मजा आली बट. आणि काय बोलतो अजून, काय सांगू शकतो आपण इकडे पूर्ण सुख.
या सगळ्यांनी उद्या पण या.
उद्या पण आहे ना? हां हां, उद्या येऊ शकता, 4 दिवस आहे हे.
ज्यांना यायचं असेल त्यांनी उद्या येऊ शकता.
आणि सेम सुवागीप सारखं स्ट्रक्चर आहे. अजून काही झालं तर दाखवेन, बट आता सध्या तरी बाय.
बाय.
आज आपण ही वाली आईस्क्रीम ट्राय करणार आहोत आणि तो काय करणार आहे माहिती नाही. ही वाली
हे घेऊ का?
तुला जी पाहिजे ती.
महंगा है.
हो चला, 2 झाले आमचे घेऊन आणि आम्ही चाललो आता. सगळ्या प्राइस काढला नाही तो तुम्ही, सगळ्या प्राइस विचारते.